नमस्कार. रिया खूपच चिडलेली असते, कारण रियाजवळ असा काही व्हिडिओ असतो, तो व्हिडिओ बघितल्यानंतर रियाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. ती तावातावात घरात येते तेव्हा रवी रियाला विचारतो, रिया अगं काय झालं, अशी तावातावात घरी का आलीस? तेव्हा लगेच रिया बोलते, रवी तुला काय सांगू, खूपच भयानक गोष्ट घडली. तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया झालंय तरी काय, मला सांगशील का? रिया हे बघ, उगाच आकांडतांडव करू नकोस, घरात आधीच गोष्टी खूपच भयानक घडतात. येता जाता मीरा वहिनीच्या बाबतीत नाहीतर सत्यादादाच्या बाबतीत मम्मा तर बडबड करतच असते, आणि आता तू हे नवीन काय आणलंयस, तू मला सांगशील? तेवढ्यात तिथे देविका आलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, रिया हे घर आहे घर, तुझ्या वडिलांचं घर नाही, एवढ्या मोठमोठ्याने ओरडतेस. त्यावेळेला रिया कसलाही विचार न करता देविकाच्या सटासट कानाखाली मारते. तेव्हा मात्र सगळेजण हादरतात. निरूपा बोलते, रिया अगं झालं तरी काय, अगं अशी का वागतेस तू? तेव्हा सुधाकरराव बोलतात, रिया तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे, रिया तू असं कसं काय वागू शकते, जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र रिया मोठ्याने बोलते, बाबा तुम्हाला माहिती नाही, ही देविका एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी, तुम्हाला माहिती तरी आहे का, जरा विचार करा. तेव्हा लगेच रिया मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला देविका रियावरती धावत जाणार. त्यावेळेला रिया जोरात ढकलून देत बोलते, ए जास्त शहाणपणा करू नकोस, अगं तुझ्या अशा काही गोष्टी मी घरच्यांना सर्वांना सांगणार आहे ना, त्या गोष्टी ऐकल्यानंतर सर्वांना खूप मोठा धक्का बसेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, अगं स्वतःचा भूतकाळ लपवून ठेवलास, लाज नाही वाटत तुला? तेव्हा देविका खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, रिया तू काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला निरूपा बोलते, रिया उगाच काहीही बोलू नकोस, कसलेही काय आरोप करतेस, अगं तुझी मोठी जाऊ आहे ती, तिच्याबद्दल बोलताना जरा तरी भान ठेव. तेव्हा लगेच रिया बोलते, बस झालं आई, येता जाता मीरा वहिनीला नाहीतर सत्यादादाला बोलतच असता, त्यांचा अपमान करत असता, का तर ती गरीब आहे म्हणून. पण खरं सांगायचं तर ही देविका देविका खरं सांगायचं तर खरोखर श्रीमंत आहे, याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं तिचा बाप फॉरेनला आहे, फॉरेनला, तो जेव्हा येईल ना तेव्हा मात्र तुला कळेल. तेव्हा रिया हसायला लागते आणि म्हणते, काय देविकाचा बाप आणि फॉरेनला? अहो नाही हो, कारण देविकाचे वडीलच हयात नाही आहेत. हे ऐकताच निरूपा बोलते, रिया काही बोलू नकोस. त्यावेळेला आजी बोलते, निरूपा अगं गप्प बस, आधी ऐकून तरी घेशील का?
आधी नीट ऐकून तरी घे आणि नंतर मग बोल. तू असं कसं काय बोलू शकतेस? अगं ती जे काही बोलते त्यात तथ्य असेल तर? तेव्हा लगेच देविका बोलते, काही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का आजी? अहो ती माझ्याबद्दल काही बोलते आणि मी ऐकून घ्यायचं? बेबी तुझा तरी विश्वास आहे ना माझ्यावरती? बेबी प्लीज तू तरी माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका देविका शांत हो, अजिबात तू घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला घाबरायची गरजच नाहीये देविका, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड होत असते. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, देविका अगं काय आहे तुझा भूतकाळ की रिया एवढी चिडचिड करतेय, तू मला सांगशील का? तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी थांब. आणि ती स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ सगळ्यांना दाखवते. त्याच्यामध्ये एक म्हातारा व्यक्ती दिसत असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, कोण आहे हा म्हातारा व्यक्ती? त्यावेळेला लगेच रिया देविकाच्या चेहऱ्यासमोर नेते. देविका जेव्हा त्या म्हाताऱ्या व्यक्तीला बघते तेव्हा मात्र तिचे धाबेच दणाणतात. ती स्वतःशीच बोलते, बाप रे, हिला कुठून हा फोटो भेटला? आता तर माझं काही खरं नाही, आता तर माझ्या आयुष्याची माती झालीच. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, काय चाललंय देविका तुझं? देविका कोण आहे हा, तू ओळखतेस का त्याला? तुझे वडील आहेत का? तेव्हा मात्र रिया हसायला लागते आणि म्हणते, वडील? अगं तिचे वडील नाही, तिचा नवरा आहे, नवरा जो या जगातच नाही आहे, पण मला मात्र त्याचा फोटो सापडलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, तू काय बोलतेस रिया, कळतंय तुला? अगं देविकाचं वय काय आणि ह्याचं वय काय, हा तर वडिलांच्या बरोबरीचा आहे, तू जरा विचार करून बोल. रिया मी तुझं ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रिया, तू जरा शांत होशील का? त्यावेळेला निरूपा बोलते, रिया उगाच काहीतरी आरोप करू नकोस. तेव्हा लगेच रिया बोलते, आई अहो मी आरोप करत नाही, देविकाचा नवराच आहे हा. खरं सांगायचं तर देविकाच्या आईने जबरदस्तीने देविकाचं लग्न एका म्हाताऱ्या माणसाशी लावून दिलं होतं आणि खरं सांगू का, हेच ते आहेत, बाकी कोणी नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते.
तेव्हा लगेच देविका म्हणते, हे बघ रिया, उगाच काही खोटं दाखवू नकोस, हा माझा नवरा नाही. तेव्हा रिया बोलते, देविका तू कितीही खोटं बोल, काहीही बोल, तरीसुद्धा मला माहिती आहे, पूर्णपणे खात्री आहे की तुझा हा नवरा आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला देविका म्हणते, रिया तू आता जे काही वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, ठीक आहे ना, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तसंही माझं काही देणं घेणं नाही तुझ्याशी, तू मला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हे बघा आई, मी तुम्हाला जे काही दाखवलं तीच खरी परिस्थिती आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच सत्या बोलतो, मला वाटलंच होतं ही बबडी आहे ना काही धुतल्या तांदळासारखी स्वच्छ नाही, कुठेतरी पाणी मुर. तेव्हा लगेच सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, आता सर्व संपलं, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविका खूपच हादरलेली असते. देविका मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. त्यावेळेला निरूपा देविकाच्या चटकन कानाखाली देते आणि देविकाला म्हणते, देविका किती खोटेपणा कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी यासाठी तुला कधीच माफ करणार नाही, तू माझा विश्वासघात केलास देविका. तेव्हा देविका म्हणते, आई मी काहीही केलेलं नाही, उगाचच रियाने आपल्यामध्ये भांडणं लावलेत. तेव्हा मीरा बोलते, रियावरती
माझा पूर्ण विश्वास आहे, रिया कधीच काही खोटं बोलू शकत नाही, रिया जे काही बोलेल ना तेच खरं आहे आणि आता तर माझी पूर्णपणे खात्री आहे की रियाने काहीच लपवलेलं नाही, तुझं सत्य समोर आलंय म्हणून तू अशी वागतेस. देविका जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा, खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय देविका. तेव्हा मात्र देविका बोलते, पुरे, आता हा विषय मला ताणायचाच नाहीये. तेवढ्यात मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, देविका तू आमची फसवणूक केलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. पंकज मात्र काहीच बोलत नसतो. तेव्हा देविका बोलते, पंकज अरे असं काय करतोयस, तू माझ्या बाजूने बोल ना, मी तुला फसवलंय का? मी खरंच सांगते, या रियाने उगाचच खोटेपणा केलाय. तेव्हा रवी बोलतो, देविका वहिनी तुझंच काहीतरी चुकलंय, कारण रिया पुराव्याशिवाय बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर देविकाचा भूतकाळ समोर आलाय, तरीसुद्धा निरूपा तिला घरात राहू देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.